हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजचा दिवस आहे शनिवारचा आणि शनिवारी रविवारी आपल्याला सुट्टी असते. त्याच्यामुळं आज माझ्या मनाने असं ठरवलं की बाहेरची वस्त्री वगैरे खूप खराब झालेली आहे. माझ्या डोक्यात प्लॅनिंग आहे की घरातली भांडी वगैरे घासावी, सगळी साफसफाई करावी, कारण वस्त्री धुतलेली म्हणजे गुरुवारी धुतली होती. परत असं मनात आलं की चांगली आज घासून वगैरे घेऊया. एरवी कामाची गडबड असते, बाजारला वगैरे जायचं असतं, क्लासला जायचं असतं, त्याच्यामुळं वरच्या वर पाणी मारत असते वस्त्रीला. आणि आत्ता सध्या आहे थंडीचे दिवस, म्हणजे की सकाळी सकाळी जमत नाही आणि शनिवारचा दिवस होता, त्याच्यामुळं आज जरा उशिरा सुटले होते. काही विषय नाही, म्हटलं आज बाजारला वगैरे क्लासला कुठं जायचं नाही, तर उशिराच उठूया. खूप थंडी वाजत आहे आमच्या इकडं, तुमच्या इकडं आहे का थंडी? नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ स्क्रिप्ट न करता पूर्ण व्हिडिओ बघा. साफसफाई करून घ्यावी आज ठरवलं होतं मनाने, म्हणून दाजींना जायचं होतं मटकी द्यायला. त्यांना म्हटलं तुम्ही या मटकी देऊन, तोपर्यंत मी छानपैकी वस्त्री घासून वगैरे घेते. सगळी निरमा पसरला होता छान अशी, म्हणजे एरवी मी झाडूने वगैरे घासत असते किंवा खराट्याने घासत असते. आज अख्खी वस्त्री मी म्हणजे जो कोबा आहे वस्त्रीवरचा सगळा ब्रशनी घासून घेतला. म्हटलं सगळं चकाचक तेलकट वगैरे. आजी काय करती, कधी कधी कोंबड्यांना भाजी वगैरे राहिलेली असते ना खरकटी, ती तिथंच ठेवते. मग त्या कोंबड्या येऊन वस्त्रीला खूप घाण करतात आणि कोंबड्या पण पाहिजे. परत म्हणतात कोंबड्या पाळू नका पूनमताई, पण कोंबड्या ह्या आवश्यक लागतात खरकाटं मरकाटं खाण्यासाठी. तर सगळी स्वच्छ फरची घासून वगैरे झालेली आहे माझी. आता चांगलं पाणी वगैरे मारून घेते. सकाळी सकाळी खूप थंडी वाजते, सकाळी सकाळी जर धुवायचं म्हटलं तर. आणि थंडीच्या दिवसात कोणाची ताकद नाही एवढं थंडीत असं पाण्यात खेळण्यास, म्हणजे की नाही खेळण्यातच थोडक्यात म्हणायचं. तर आता वस्त्री वगैरे धुवून झालेली आहे आणि आता मी घरातली सगळी भांडी बाहेर नेऊन ठेवलेली आहेत आणि दाजी अजून आलेले नाहीत आणि वस्त्री वगैरे स्वयंपाक वगैरे करायला उशीर झाला. उशिरा उठले की सगळ्या कामाला उशीरच होतो. तर आत्ता वाजलेला आहे 1 ते 1:30. मी सगळी घरातली जाळ्या वगैरे काढून घेते, भांडी वगैरे घासून बाहेर ठेवलेली आहेत. खडकावरती जो आपल्या दारातला खडक आहे तिथंच पालती घातलेली आहेत भांडी, पाणी नितळण्यासाठी तिथे ठेवलेले आहेत. वस्त्रीला ऊन काही येत नाही, त्याच्यामुळं वस्त्रीला ठेवायचा विषयच नाही. तर म्हटलं आपल्या खडक्यावरतीच ठेवूया, पाणी नितळून जाईल, मग घरात आणूया. तर सगळ्या जाळ्या वगैरे काढून घेते. आणि इथं मी घेतलेली आहे म्हणजे मध्यंतरी जेव्हा आपला भाजीचा धंदा चालू होता त्यावेळेस मी ही सगळी पितळ्याची भांडी आणलेली आहेत. आणि प्रत्येकाला हवस असते कशाची नाही कशाची, तर माझी खूप दिवसाची इच्छा होते की मला पितळ्याची भांडी घ्यायची आहेत. मी एवढी जास्त काही घेतलेली नाही, थोडीच घेतलेली आहेत.
अच्छे से बोलना है।
लय दूर झाली वाटतं. हाय ना ताई? इथं जास्त दूर झाली का?
का उंची?
तर आता मी वरची साफसफाई करते. तिथं खूप धूळ झाली, बसलेली दिसते.
माझ्या मम्मी जुगाड काय केले?
<laughs> जुगाड की या ही खुर्ची पण हल्ल्या, भीती वाटते मला. तर हे इथं दाजी असले की बरं पडतं, पण आज आमचे दाजी कुठं गेले माहितीच नाही.
थांब थांब.
मी ही पितळ्याची भांडी लावून घेते. आता तुम्ही म्हणताल पूनमताईंनी कॅरीबॅगमध्ये का ठेवल्यात, कारण ही जी पितळाची भांडी आहेत ना ती जशी ताट काढून लावली दिसायला खूप सुंदर दिसतंय, जर ठेवली तर ती लगेच धुळीने काळी पडतात आणि इतका वेळ नसतो. तर वरच्या साईडची सगळी धूळ वगैरे काढून घेतली. खूप धूळ झाली होती, माझा काय हात पोचत नाही, तर मी थोडंसं जुगाड केलं होतं. प्रत्येक बायका खूप हुशार असतात जुगाड करण्याच्या बाबतीत, बायकांचा काही विषयच नाही. तर आता ही छान मस्तपैकी भांडी लावून घेते अशी, म्हणजे त्याच्यावरती जेणेकरून व्यवस्थित राहतात. कॅरीबॅग असल्यावरती एकदम भारी राहतात. तर बघा पातेली काढून ठेवलेली आहे तिथं पितळ्याची खाली, तर ती घासायच्यात. ती काय केली, ती पेपरच्या बाहेर काढली होती, मी वापरली पण होती, त्याच्यामुळं ती लगेच काळे पडलेले आहेत. तर ही आहेत माझी 5 ताटं. तर थोडंसं साफसफाई केल्यावर घर फ्रेश दिसतं आणि छान दिसतं. धूळ जळमटं वगैरे झालेले असतात घरात, ती निघतात पण. तर म्हटलं आपलं थोडंसं करून घ्यावं. म्हणजे माझे तांबे आहेत, कोणतंच मी असं भांडं कॅरीबॅगच्या बाहेर काढलेलं नाही पितळाचं. फक्त आता कुणी वापरत नाही जास्त पितळाची भांडी, तर हाऊस असती प्रत्येकाला, हाऊस पाहिजे नसतं.
अंडी कशात आणल्यात?
ओमने अंडी कशात आणल्यात बघा. अरे ते भांडं घे ना तिथलं ओम बाळा. हो का किती आहे किचन वॉटरमध्ये खाली हळूच घे. किती आणल्यात मोजून त्या भांड्यात ठेव.
ओ my God, एवढी अंडी!
ओमनी आबांनी ठेवली ते बाळा.
तर आम्ही पेंटिंग काम करतोय दोघं मिळून.
तू शिवून दावांचं पेंटिंग. आज आमच्या घरी काय जसं काही सणच आहे, सगळ्याचे कामं चाललेत बघ.
चला आता तुम्हाला दाखवतो आमचं पेंटिंग. तर इकडे बघू शकता तुम्ही आमचं पेंटिंगचं काम चाललंय आणि ते आमचे कलर म्हणजे उरून राहिलेले कलर आणि मध्ये आता मी पूर्ण करतोय. तर ॲक्च्युली काय झालं, आमचा जो ब्रश ना तो हरवलेला आणि मग आम्हाला ब्रश सापडला नाही. मग आम्ही नारळाच्या शेंड्याने जुगाड केलं.
आणि आज प्रत्येकाची काही ना काही कामं चाललेली आहेत, मी दाखवते तुम्हाला. आणि भांडी घासलेली पण दाखवते तुम्हाला आता.
इथे बघा मी मस्तपैकी अशी सगळी भांडी घासलेली आहेत. गिरणीचा डबा घासलाय. आता मला गव्हाचं दळण करून गिरणीला टाकायचं आहे, कारण नंतर ना खूप व्होल्टेज कमी असतं आणि दळण व्यवस्थित होत नाही. तर हा जो खडक आहे ना, इथं एकदम भांडी पण छान निघतात, वाळून निघतात, म्हणून आज इकडेच खडकावरतीच वाळत ठेवलेले आहेत. मला ह्या खडकाचा फायदा असा होतो, नवरात्रामध्ये गोधड्या वगैरे कपडे धुण्यासाठी खूप फायदेशीर आहे. आणि इकडे ठेवलेला आहे मी गहू, इकडे ठेवलेला आहे मी गहू वाळत. आता हे गहू मी चाळलेले आहेत ऑलरेडी बरं का. आता थोडंसं ऊन घेतलेलं आहे गव्हानी छान, तर ह्याला चाळून वगैरे गिरणीमध्ये टाकते दळण्यासाठी आणि भांडी लावून घेते. आणि इकडे बघा आमची आजी आहे. कुठे चालली ग? सरपण तोडायला गेली होती. <laughs> आणि गाडीवरची जो तुम्हाला सगळा बारदाना दिसतो हा आहे आपल्या मटकीला लागणारा, तो आवश्यकच आहे. थोडासा पसारा असतो व्यापाऱ्यांच्या घरी. तर बघा अशी छान चमकतं ते भांडी. बरण्या वगैरे आज घासून झाल्या. त्या दिवशी काढल्या होत्या घासण्यासाठी, पण काही वेळ नाही भेटला, तर त्या दिवशी काही घासली वगैरे नाही बरं का. तर आज चालली स्वच्छ. आणि इकडे बघू शकता पेंटिंग काम चाललेलं आहे तुळशीच्या ह्याला. हिला काही ना काही काम असतं बरं का सारखं. किती वेळाचं झालं ही कलर करतीये. आ बाकीचे मला मम्मीला मदत नाही करणार, पण हे काम परफेक्ट. कुठं सारूनच काढल, कुठं काहीच करल. अभ्यासा बाबतीत आणि असल्या कामाच्या बाबतीत लय हुशार आहे पोरगी, आहे का नाही? आहे ना पोरे? मम्मीला मदत करते का ग बाई कामामध्ये? सांग सोनिया. तुम्हाला वाटतं ना चिवताई खूप हुशार आहे, फक्त बोलण्याच्या बाबतीत आहे, कामाचा कंटाळा खूप कर.
ओ कामाच्या बाबतीत पण आहे.
चला आता गहू चाळून घेते आणि दळण गिरणीला टाकते. माझं तर अवतार लय खराब झालं आहे, तर मी आंघोळ वगैरे गेली, परत संध्याकाळी आंघोळ करणार आहे, कारण लय असं धूळ वगैरे अंगावरती बसलेली असते ना, तर चिकचिक वाटतं. तर आता मी पहिल्यांदा गहू चाळून घेते, त्यासाठी चाळणी घेतलेली आहे, तर गिरणीला टाकून घेते. दाजी गेलेत आता, इतका दाजीचा राग आलाय ना, वरती माझा हात पण पोचत नव्हता. मी कसं कसं ते वरच्या कप्प्यावरचं साफ केले माहिती आहे का. तर आता बसले मी, तर छानपैकी दळण बिळण तिकडं भांडी दिसते ते तुम्हाला. तर आज दिवसभर साफसफाई चालली माझी. तर आता मी दळण करते आणि बघा दळणामध्ये सोंडे इतके झालेत ना, त्याला तरी दोनदा गव्हाला चाळलंय मी बरं का.
सोंडे
आणि सोंडे घालवण्याचा उपाय म्हणजे आता मला वेळ नाहीये, तर काय करायचं, पाणी घ्यायचं खाली ताटामध्ये आणि चाळणीने असं चाळायचं, बरोबर सोंडे पाण्यात पडतात. आणि हे सोंडे ठीक आहे आपण यांना मारायला नको, पण हे सोंडे परत दुसऱ्या धान्यात जाऊन परत तिथं घाण करतात.
आबा
काय रे बाळा?
त्याला सांगा रंग नका देऊ म्हणून.
आणि चिवताई देते तुळशी वृंदावनाला कलर. आणि हा मध्येच आता बकेट घेऊन पळतोय. बॅटीला पण दिलाय ना बाळा कलर?
मग.
तर चला आता मी दळून करून घेते, पहिल्यांदा गिरणीत टाकून घेते. आणि इकडे बघा दाजी आता आलेत आणि बघा इकडे झोप चालली चांगली मस्तपैकी. बायकोला दिवसभर कामाला लावून आज काय फिरायचं चालेल मी.
आज हॉलिडे माझा हॉलिडे आज.
आज हॉलिडे.
आराम आराम आराम.
आणि मला कोण मदत करायचं होतं? चल ती भांडी आणायची आता.
मी आता मदत करतो की आता एक दिवस नाही केली मग काय झालं?
चला. मग ती भांडी मला वरती हात पोचत ना, पडली बिडली असती, पाय मोडला असता.
पोचत नाही पडत, नाही पडत, नाही पडत. बायको हुशार आहे.
मग कळेल पाय मोडल्यावरती माझा.
बायको हुशार आहे माहीत तशी.
होय का? बरं चला भांडी आणू.
हा.
चला आता चहा वगैरे करायचा आहे, अजून भांडी आणायच्यात बाहेरची. तर बघा रॅकवरती असे छान पेपर बिपर हात छान असे रॅकवरती पेपर हातरलेले आहेत असे सगळीकडे पद्धतशीर इथं बघू शकता. आणि इकडं ना खाली मला ठेवायचे आहे पिठाचे वगैरे डबे सामानाचे, त्याच्यामुळं खाली हे गोणी फाडून हातरलेले आहे, म्हणजे पेपर फाटतो लगेच, तर हे फाटत नाही. आणि इकडे लावलेलं आहे दळण, पोत आलेलं आहे. तर चला आता भांडी वगैरे आणते. एक सगळा पसारा पसारा पडलाय, तुम्ही बघू शकता इकडे सगळा पसारा आहे, तर थोडंसं समजून घ्या. आणि वरती भांडी लावली ती पितळाची छानपैकी मस्तपैकी. चला आता बाहेरची भांडी आणते, भांडी लावते आणि डायरेक्ट भांडी लावल्यावरती तुम्हाला व्हिडिओ दाखवते. सकाळी वस्त्री बिस्त्री सगळं घासलंय, चकाचक केलंय. तर हा व्हिडिओ आता इथंच थांबवते. सगळ्यांना बाय बाय. आता भांडी वाहून पहिली रॅकला भांडी लावून घेते पद्धतशीर.